खमंग आणि कुरकुरीत असे पालकाचे वडे तयार झालेले आहेत. जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी हे पालक वडे अगदी झटपट तयार होतात, तर नक्की करून बघा. तर त्यासाठी इथं मी पालकाची पानं घेतलेली आहेत. तर पालक आता आपण स्वच्छ धुवून बारीक असा चिरून घेऊ. पालक स्वच्छ धुतल्यानंतर बारीक चिरून घेतलेला आहे. यामध्ये आता एक मीडियम आकाराचा कांदा घालू चिरलेला, जास्त बारीक चिरायचा नाही, थोडा मोठा मोठा असा चिरायचा. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा ओवा हाताने अशा प्रकारे क्रश करून घालू, म्हणजे ओव्याची चव आहे ती मस्त लागते. वडे मस्त खुसखुशीत होण्यासाठी चिमूटभर खाण्याचा सोडा घातलेला आहे. 1 चमचा तांदळाचं पीठ आणि इथं मी बेसन घेतलेलं आहे 1 वाटी. तर बेसन थोडं थोडंच घालणार आहे, सुरुवातीला मी अर्धी वाटीच बेसन घातलेलं आहे. आता हाताने चांगलं आपण मिक्स करून घेऊ. मीठ आणि पालकामुळे पाणी सुटतं, त्यामुळं सुरुवातीला पाणी घालायचं नाही. अगदी चांगलं कुस्करून घ्यायचं, म्हणजे पीठ आहे ते चांगलं ओलसर होतं. सुरुवातीलाच पाणी घालून जर पीठ मिक्स केला तर वडे मऊसर पडतात, त्यामुळं पाणी न घालता अशा प्रकारे पालक आणि पीठ हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकताय थोडंसं कोरडं वाटत आहे, त्यामुळं अगदी पाण्याचा हपका मारलेला आहे. बघू शकताय जास्त नाही, पाण्याचा फक्त हपका मारलेला आहे पीठ ओलसर होण्यासाठी. आणि थोडंसं बेसन घेतलेलं आहे, अजून पूर्ण बेसन मी घातलेलं नाही, जास्त बेसन पण घालू नका, नाहीतर मऊसर वडे पडतात. आणि आता हे चांगलं बघू शकताय घट्टसर असं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे पालक वड्यासाठी. घट्टच पीठ ठेवायचं म्हणजे कुरकुरीत असे वडे होतात. आता अगदी अलगद हाताने आपण अशा प्रकारे पातळ वडे थापून घेऊ. पाण्याचा हात लावून अगदी छोटे छोटे पातळ असे वडे थापून घ्यायचे, म्हणजे मस्त कुरकुरीत होतात. पालक वडे तळण्यासाठी कढईमध्ये तेल मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये पालकाचे वडे आपण तयार केलेले सोडू आणि मस्त सोनेरी रंगावरती तळून घेऊ कुरकुरीत होई तोपर्यंत. तेल जास्तसुद्धा गरम करायचं नाही, नाहीतर वरून पटकन ते तळले जातात आणि आतून कच्चे राहतात. मीडियम गॅस करून मस्त सोनेरी रंगावरती हे वडे तळून घ्यायचे, अगदी कुरकुरीत होई तोपर्यंत. कमी तेलकट असे हे पालकाचे वडे तयार होतात. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मस्त सोनेरी रंगावरती कुरकुरीत होई तोपर्यंत हे पालक वडे मी तळून घेतलेले आहेत. आता झाऱ्याने यामधलं पूर्ण तेल निथळून काढू आणि प्लेटमध्ये हे पालकाचे वडे काढून घेऊ. अशाच प्रकारे उरलेल्या पिठाचे आपण पालक वडे तळून घेऊ. तर अगदी झटपट असे हे वडे तयार होतात. तिखट चटणी, टोमॅटो सॉस किंवा शेजवान सॉससोबत मस्त असे लागतात. तर नक्की एकदा हे झटपट तयार होणारे पालकाचे वडे करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त आणि झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.